अक्कल आहे का तुला काय? हा, एसीचं बिल किती येतं माहित आहे का दिवसाचं?
अहो मी एसी माझ्यासाठी नव्हती,
मूर्खासारखं दिवसभर एसी लावून बसती या.
अहो माझ्यासाठी नव्हती लावत, ती शेजारची काजल येणार होती, तिच्यासाठी मी एसी लावत होती.
असं आहे काय? अगं मग मग जरा कुलिंगवर ठेव जरा जास्त
हा
No, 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 no.
cool.
काय हो ते काजल यायची म्हणल्यावर तिच्यासाठी तुम्ही एसी लावायला चालू करायला हा म्हणताय. आणि मी काय मरते का? मला काय झालं एसी लावायला?
अगं तो तो
माझ्यासाठी नाही, मग मी लावल्यावरच बिल येत आहे. तिला इतकं फुलवर एसी चालू केलाय, तिला बिल नाही येत आहे ना.
अगं तुला सर्दी होईल म्हणून म्हणून म्हणलं मी.
मला सर्दी होईल, तिला नाही व्हायची.
ते आता पाहुणे आहे ना, पाहुणे.
हा पाहुणे आहे का? हा, आणि तिला लाईट बिल येत नाही, मी लावलं का लाईट बिल येते आहे ना.
हा, पाहुणे बाहेरच्या माणसासाठी आपण जरा थोडस कुल ठेवतो.
कूल ठेवतो मी, सगळा एसी चालू करणार. हा घ्या आणि करा चालू ना, ठेवा.
अग अग रागाला जाऊ नको, ऐक की माझं. तुला माहित आहे का ग आज काय आहे ते?
नाही माहिती काय.
आज आपल्या लग्नाचा वाढदिवस.
अय्या, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे,
आज आपल्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाली.
सात वर्ष पूर्ण झाले.
हा, त्यामुळं आज काहीतरी चांगलं कर आपल्यासाठी.
अहो तुम्हाला माहित आहे का सात वर्षापूर्वी मी काय होते हो?
आजच्या दिवशी नवरी होती.
हा मग आज बी मी नवरीच आहे. मग आज तुम्हीच करायचा, आज मी नवरी. हा
हं?
No, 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 no.
बरं ऐक, मी जाऊन येतो डॉक्टरकडनं.
बर
मला जरा डाएट प्लॅन ते डॉक्टर सांगणार आहे, मी जरा जाऊन येतो.
हो चालतं, मी स्वयंपाक करते.
हा जडे, मला डाएट प्लॅन म्हणून डॉक्टरने सांगितलंय सकाळी थोडंसं कडधान्य देत जा मला रोज.
हा बर चालतंय की.
हा, आणि थोडं दुपारी का नाही फक्त एकच भाकर द्यायची.
बर
हा, क्लिअर डाएट पाळायला सांगितलंय, त्यामुळं कडेकोर सगळे नियम पाळायचे व्यवस्थित.
चाल, होय होय चालतंय. हा
डाएट माझं क्लिअर ठेव.
होय
हां
चालतंय.
बरं जाऊ दे, आज जेवायला काय केलंय?
आज जेवायला गवारी सुकी, वांग आणि भात.
मी काय म्हणतो,
हा बोला की.
No, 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 no.
हे डाएट मी उद्यापासून करतो, आज जेवून घेऊ.
कसलं असलं डाएट आहे हो तुमचं?
कशाजवळ डाएट पाळताय तुम्ही? असलं कसलं डाएट असतं या? जेवायला काय चांगलं केलं का हा उद्यापासून डाएट करतो, असं तीन दिवस झालं तुमचं चाललंय.
नाही नाही,
उद्याच्या ना मुगाचं कालवण आणि ज्वारीची भाकरीच करते. हा हा उद्यापासून.
उद्या उद्यापासून उद्यापासून. वास यायला लागला, भात बीत करपला का बघ की. काय एवढं टेन्शन मध्ये आहे?
दहा हजार देताय का?
असू दे असू दे, टेन्शन तुझं असू दे, चालू दे. मी जरा बाहेर नाही येतो.
पैसे म्हणलं का असंच दे की असलं तर. विचारलं ना आता टेन्शन, हेच टेन्शन आहे सकाळ धरणं. मला शॉपिंगला जायचंय.
चालू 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 चालू. तुला दहा हजार कशाला पाहिजे तर का?
अहो आज आपल्या वा- लग्नाचा वाढदिवस आहे का नाही, मग माझ्या आई वडिलाकडे जाणार आहे ना आपण, मग त्यांना काय तर ते न्यायला पाहिजे ना.
हा हा, आणि त्याला कशाला काय न्यायला? तुझ्या आई बापानं मला काय खिळान मोळान हातोडीन काय दिलंय काय मला?
अहो खेळांमुळे तुम्हाला कशाला द्यायला पाहिजे, त्यांना माहितच आहे आपल्या जावई ना डायरेक्ट ड्रिल मशीनच काम करतोय, तुम्हाला कशाला खेळांमुळा पाहिजे?
No, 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 no.
द्या ना दहा हजार, मम्मी पप्पाकडे जायचं आहे.
हेड हेड.
अयो माझं डोकं हिंडले दुखायला लागलं, जाऊन बसते तिथं.
इथं येऊन का बसले? जायला उशीर झालाय, चल गे आवर पाटपाट.
अहो आज सकाळी ना एक तास लवकर उठल्यामुळे ना माझं अंग डोकं इतकं दुखतंय ना की काय सांगावं काय समजेना झालं, काय करावं ते बी समजेना झाले. त्यामुळे मी काय हे पण केलं नाही, साडी घातली नाही, काय मेकअप केला नाही, काय नाही, बसली अशीच.
मग काय म्हणणं आहे तुझं? डॉक्टरकडे जायचं? अरे त्याला डॉक्टरकडे कशाला जायला? एक काम कर, उद्यापासून एक तास उशिरा उठ. हा
<laughs> No, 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 no.
खतम, पैसेच वाचतात ना.
बरं राहू दे, करते सगळ्या.
<laughs>